नको वीट मानू रघुनायकाचा, अती आदरे बोलिजे राम वाचा. नवेचे मुखी सापडे रे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. श्रीराम. या आधीच्या नव्वदाव्या श्लोकात समर्थ नामावर प्रेम न करणाऱ्या मनुष्याला काणी म्हणतात आणि आता या श्लोकात पुन्हा एकदा रामनामाचाच जयघोष करा, सदैव भगवंताचे नाम मुखाने घ्या असे सांगत आहेत. सतत एखादी गोष्ट मनावर बिंबवली की ती पटते, म्हणूनच समर्थ न कंटाळता हे सगळे सांगत आहेत. समर्थांच्या शब्दात त्यांना कधीच वीट येत नाही आपल्याला सारखं सारखं समजावून सांगण्याचा. स्वतः समर्थ अत्यंत प्रयत्नवादी असल्याने आपल्याला हे सारखे समजावून सांगत आहेत. रामनामाचा कधीही कंटाळा येऊ देऊ नकोस, रामनामाचा कधी वीट मानू नकोस. रामनाम अतिशय आदराने अगदी मनापासून व प्रेमाने घे. अरे, हे रामनाम घ्यायला अजिबातच कष्ट पडत नाहीत, त्यासाठी एकही पैसा खर्च होत नाही. हेच याचे वैशिष्ट्य आहे, महत्त्व आहे. असे सांगताना समर्थाने श्रीरामांचे नाव आता जानकी वल्लभ म्हणजे सीतेचा पती असे घेतले आहे. परमेश्वराची भक्ती अतिशय मनापासून केली झाली तर आपली मनाची ताकद किती वाढते, वाढू शकते, कसे ते सांगते. एक गोष्ट ऐक. तुला स्वामी विवेकानंद माहीत आहेत ना? स्वामींनी भारत भ्रमण बरेच केले. त्यावेळी अनेक गोष्टी त्यांनी अनुभवल्या, काही चांगल्या तर काही वाईट. प्रवासादरम्यान सगळ्या सोयी नीट असतील असेही नसे. अनेकदा उपाशी राहावे लागे, पण साधनेमुळे, उपासनेमुळे मनाची ताकद मोठी होती. एकदा उत्तर प्रदेशात स्वामी एका रेल्वे स्टेशनवर रणरणत्या उन्हात भुकेले व तहानलेले बसले होते. खिशात एकही पैसा नव्हता. जवळच एक व्यापारी बसलेला होता. त्याच्या मनात संन्यासी साधू यांविषयी कमालीचा तिरस्कार होता. हे संन्यासी व साधू लोक रिकामटेकडे असतात, म्हणूनच त्यांना उपाशी राहावे लागते असे त्यांचे मत होते. त्यांना तो व्यापारी सतत टोमणे मार मारत होता. त्याला संन्यासाविषयी वावडे होते. तो स्वामीजींना म्हणाला, पहा बरं, मला कसे सुग्रास अन्न व पाणी मिळते, कारण मी पैसे मिळवतो आणि मला हव्या त्या उत्तमोत्तम गोष्टी विकत घेऊ शकतो. तुम्ही पैसे मिळवत नाही, मग अशी उपासमार काढावी लागते. यावर स्वामीजी काहीच बोलले नाहीत. पण थोड्याच वेळात एक अद्भुत प्रसंग घडला. स्वामींजवळ एक हलवाई म्हणजे मिठाईचा व्यापारी आला. त्याने स्वामीजींसाठी जेवण आणले होते. चटई हंतरून त्याने ताट वाढले, भांड्यात पाणी भरून ठेवले आणि त्यांना जेवायला बसायची विनंती करू लागला. स्वामीजी त्याला म्हणाले, अहो, तुमचं काहीतरी गल्लत होतंय. यापूर्वी मी तुम्हाला कधी पाहिल्याचंही आठवत नाही. आपण हे दुसऱ्या कोणासाठी तरी आणले असेल. आपली तर काहीच ओळखही नाही.
आता हलवाई सांगू लागला, स्वामी, आपण प्रत्यक्ष भेटलो नसलो तरी मी तुम्हाला स्वप्नामध्ये पाहिले आहे. स्वप्नात दिसलेले साधू महाराज नक्की तुम्हीच आहात. माझ्या स्वप्नात प्रत्यक्ष भगवंत आले आणि म्हणाले, त्यांना घेऊन जा जेवण, म्हणून मी आपणास लगेच ओळखले. आता सर्व जेवण गरम आहे, तोवर कृपया आपण जेवून घ्यावे. स्वामीजींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते हलवायाला वारंवार धन्यवाद देऊ लागले. तो मात्र ही सर्व परमेश्वराचीच इच्छा असेच म्हणत राहिला. बाजूचा व्यापारी हे सर्व पाहून हतबद्ध झाला, अवाक झाला. त्याला त्याची चूक समजली. त्याने क्षमायाचना करीत स्वामीजींच्या चरणांवर आपले मस्तक ठेवले. यावेळीही स्वामी काहीच बोलले नाहीत, फक्त व्यापाराकडे पाहून हसले. समर्थ रामदास स्वामी त्यांच्या एका रचनेत म्हणतात, आम्ही काय कुणाचे खातो, श्रीराम आम्हाला देतो. बांधिले घुमट किल्ल्याचे तट, तयाला फुटती पिंपळवट. नाही विहीर नाही मोट, बुडाला पाणी कोण पाजितो, तो राम आम्हाला देतो. नसता पाण्याचे बुडबुडे, सदा सर्वदा गगन कोरडे. दास म्हणे जीवन चहुकडे, घालून सडे पीक उगवितो, तो राम आम्हाला देतो. करता करविता श्रीरामच आहेत, म्हणूनच सदैव श्रीरामांचे नाव घे. रोजची कामं करत असताना, येता जाता, जेवताना, भोजन करताना, अगदी पहाटे उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत रामाचं स्मरण करीत राहा, असं समर्थ आपल्याला सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ.